नमस्कार सर्व समाज बांधव, बहुजन समाज बांधव, खास करून जय मल्हार क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी. सहा दिवस फक्त इलेक्शनला राहिलेले आहेत. बरेचसे पदाधिकारी अजून बाहेर निघत नाहीत, निघलेले नाहीत.
टोकनाक्या पुढं थांबू का अलीकडे थांबू?
आपल्याला या ठिकाणी मी आवाहन करतो की हे जे मतदान आहे किंवा हे जे इलेक्शन आहे, ह्या इलेक्शनमध्ये आपल्या सर्वांची गरज आहे.
स्टेट बँक
आपण सर्वांनी सर्व समाज बांधवांपर्यंत जाऊन, सर्व बहुजन समाजापर्यंत जाऊन काम करणं गरजेचं आहे. आणि जर आपण सहा दिवस इलेक्शन असून जर आपण जर कमी पडत असन तर खऱ्या अर्थानं काय बोलणार आपण, असं या ठिकाणी मला वाटतं. समाजाची ताकद दाखवण्याकरता, समाजाची एक चळवळ दाखवण्याकरता आपण ह्या लढाईमध्ये उभा आहे. आणि म्हाडा मतदारसंघातून आज बी जे पी असन, राष्ट्रवादी असन, अनेक अपक्ष सर्व जे काय पक्षाचे लोक आहेत किंवा अपक्ष जे काही लोक उभे आहेत, ह्या सर्वांपेक्षा आज प्रतिसाद आपल्या म्हणजे जे तुमच्या जय मल्हार क्रांती संघटनेचा जो कॅन्डिडेट दौलत उमाजी शितोळे आहे त्याला आहे. आणि खास करून एवढा प्रतिसाद असताना, एवढा समाज बांधव बाहेर पडत असताना जर पदाधिकाऱ्यांना जर कामं जर घरची कामं आठवत असतील किंवा काही लग्न कार्य बाकीचे आठवत असतील तर खऱ्या अर्थानं ही शोकांतिका आहे. आपल्याला मी विनंती करतो सर्वांना की आपण मान आणि खटाव आणि फलटण ह्या तीन तालुक्यामध्ये, खास करून मान खटावमध्ये ही सहा दिवस घरी येऊन निघायचं आपण सर्वांनी बॅगा घेऊन आणि मान खटावमध्ये प्रत्येकाने जायचं. म्हाडा असन, सांगोला असन किंवा माळशिरस असन, इकडे एकही पदाधिकाऱ्यांनी येऊ नका. पण बाकीच्या पद म्हाडा मतदारसंघातल्या पदाधिकाऱ्यांनी सोडून बाहेरचे जेवढे जय मल्हार क्रांती संघटनेचे पदाधिकारी आहेत ह्या सर्वांनी मान आणि खटाव तालुका आणि ते पूर्ण झाल्यानंतर मग फलटण तालुका. मी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की आपल्याला मला माहिती आहेत की आपल्याला अनेक अडचणी येणार आहेत, अनेक अडचणी आपल्यापाशी आहेत, पण एवढं पण ध्यानात धरा की दौलत शितोळे, दौलत नाना शितोळे हे तुमचे कॅन्डिडेट आहेत, तुमच्या जातीचे आहेत आणि तुमच्या जातीमध्ये जन्माला आला एक रामोशी समाजातला गरीब कुटुंबातला एक दौलत नाना शितोळे तुमच्याकरता आज लढायला तयार झालाय, तुमच्याकरता सर्वांना तोंड द्यायला तयार झालाय. आणि तुम्ही जर याची भीती त्याची भीती वाटून जर घरामध्ये बसत असताल तर येणाऱ्या काळामध्ये नीतीसुद्धा आपल्याला माफ करणार नाही. कारण आपण कुठं मिंदे आहोत, आपण कोणत्या गोष्टीमध्ये मिंदे आहोत, आपल्याला जर काही गोष्टीमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये जर आपल्याला आपण जर त्यांना शरण जात असन किंवा त्यांचं ऐकत असन, त्यांचं त्यांना आपण भिवून राहत असन, तर खऱ्या अर्थानं आपला समाज रामोशी समाज जे आहे हे भेणारा नाही आहे. रामोशी समाज भ्यायला लावणार आहे. आणि ह्या समाजा ह्या समाजाने आजपर्यंत ह्या महाराष्ट्राकरता ह्या देशाकरता अनेक बलिदान दिलेले आहेत. खऱ्या अर्थानं मी माझ्या सा रामोशी बेडर बेरड समाजाला या ठिकाणी सांगतो की आपला समाजामध्ये जे काय महाराष्ट्रामध्ये जे स्मारक आहेत याच्यामध्ये एकवीस स्मारक रामोशी बेडर समाजाचे आहेत. आणि जर रामोशी समाजाचे एकवीस स्मारक असत्यान जर या महारा महाराष्ट्राकरता या देशाकरता जर रामोशी समाजाचे जर एवढी फासावरती जर गेले असतील तर कुणाला भिवून गेलेले नाही, ते देशाकरता लढून गेलेले आहेत. बाकीचे आमदार खासदार राजे महाराजांना बाजूला ठेवा आणि समाजाकरता एकत्र या. ही लढाई इथं जर मागं पडलो, ही लढाई जर आपण जर जिंकली नाही तर खऱ्या अर्थानं आयुष्यात आपल्याला नीतीसुद्धा माफ करणार नाही. मी आपल्याला ठामपणे माझ्या समाज बांधवांना या ठिकाणी सांगतो की शंभर टक्के आपला विजय आहे. शंभर टक्के आपण ह्या दोन्हीही कॅन्डिडेटच्या पुढं आहे, राष्ट्रवादीच्या पण पुढं आहे आणि बी जे पीच्या सुद्धा आपण पुढं आहे. कारण डिवायडेशन रामोशी समाजात डिवायडेशन होणार नाही. रामोशी समाजाचं एक शिक्की मतदान होतंय आणि बाकीच्या मतदानात सर्व डिवायडेशन होतंय. खऱ्या अर्थानं दोन लाखापर्यंत हा विजय आहे आणि दोन लाख मित्रांनो दोन लाख वीस हजार मतदान रामोशी समाजाचं आहे. आणि सत्तर टक्के पन्नास टक्के तरी ग्रामपंचायत पद्धतीने ग्रामपंचायत जसं इलेक्शन होतं जसं मतदान होतं अशा पद्धतीने जर आपण मतदान जर करून घेतलं तर शंभर टक्के विजय आपला आहे. आणि एक शिक्के मतदान ज्यावेळेस आपल्याला लाख मतदान पडतं त्यावेळेस समोरच्याला दोन लाख मतदान लागतं. खऱ्या अर्थानं आपण सर्वांनी बाहेर पडा. हे सहा दिवस सहा दिवस जे आहेत हे सहा दिवस खूप महत्त्वाचे आहेत. आणि ही सहा दिवस एकही दिवस रात्रोंदिवस आपण जागून काढावं लागणार आहे, रात्रोंदिवस आपल्याला कष्ट घ्यावं लागणार आहे, सर्व समाज बांधवांपर्यंत आपल्याला जावं लागणार आहे, सर्व समाजापर्यंत आपल्याला जावं लागणार आहे. आणि खऱ्या अर्थानं ज्या ज्या आजपर्यंत रामोशी समाजाने आजपर्यंत कुठल्याही समाजाला काही मागितलेलं नाही. रामोशी समाजाने मराठी समाजाला मोठा भाव मानलेला आहे, रामोशी समाजाने बौद्ध समाजाला मोठा भाव मानलेला आहे, रामोशी समाजाने मातंग समाजाला मोठा भाव मानलेला आहे, रामोशी समाजाने धनगर समाजाला मोठा भाव मानलेला आहे. आणि आज हे सर्व बहुजन समाजाला मोठे भाव मानून आपण आज ह्या रिंगणामध्ये उतारलेलो आहे. आणि ही आजपर्यंत आपण कुणालाही काय मागितलं नाही, फक्त त्यांनी मागायचं आणि आपण द्यायचं. आज मित्रांनो खऱ्या अर्थानं प्रत्येक गावामध्ये पाटील सरपंच कुणीही असाना त्या तिथपर्यंत जाऊन त्या सरपंचाला भेटून त्या पक्षाच्या लोकांना भेटून त्यांना कन्व्हिन्स करून आपण विनंती करायची की आजपर्यंत तुमच्या पाठीमागं आम्ही राहिलो, आत्ता ह्या पिढी ह्या ह्या स्थितीमध्ये ह्या इलेक्शनमध्ये आम्हाला तुम्ही मदत करा. येणाऱ्या काळामध्ये आम्ही आयुष्यभर तुमच्याकरता काम करू असं त्यांना ठामपणे सांगा. खास करून लोकांसांगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण अशी अवस्था रामोशी समाजाची आहे. रामोशातले काही नेते अजून बाहेर निघत नाही. कसली भीती वाटते काय वाटते मला माहीत नाही, पण खऱ्या अर्थानं माझा समाज बांधव जे सर्वसामान्य माझे सर्व जनता आहे, माझ्या सर्व माता भगिनी आहे, ह्या सर्वांनी काल दाखवून दिलं की मुख्यमंत्र्यांच्या सुद्धा सभेला एवढी लोकं येत नाहीत आणि मान खटावमध्ये खऱ्या अर्थानं मुंगीवाणी माणूस त्या ठिकाणी उभं राहिलं. हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी समाजाने दाखवून दिलं की रामोशी समाज काय आहे, रामोशी माता भगिनी काय आहे, रामोशी तरुण काय आहेत. आणि खऱ्या अर्थानं आपण जर सभा पाहिली असन, आपल्याला थोडी जरी समाजाकरता काय जर कळकळ असन, समाजाच्या हिताकरता काय कळ कळकळ असन, येणाऱ्या पिढींकरता जर कळकळ असन, आजपर्यंत तुम्ही सर्वांनी कुत्र्याप्रमाणे जीवन जगला आणि इथून पुढं सुद्धा तुमच्या येणाऱ्या पिढींना जर त्या पद्धतीने लाचार पद्धतीने.